नमस्कार मंडळी, आज ऑगस्ट महिन्याचा पहिला शनिवार, स्वरचित gajhal सादरीकरणाचा खास दिवस. आदरणीय गुरुवर्य pravinpujari सर, मातोश्री पगारे दादा, पी के दादा, नंदिनीताई आणि गझ आपल्या gajhal परिवारातील सर्व श्रेष्ठ ज्येष्ठ गझलकार बंधू भगिनींना विनम्र अभिवादन करून मी माझी स्वरचित gajhal सादर करीत आहे. निशा दळवी, हॅमिल्टन, कॅनडाहून. पादाकुलक वृत्तातील ही gajhal आहे. जाचतो मनी विसरू त्याला, जाचतो मनी विसरू त्याला, नाचतो जसा बडवू त्याला, नाचतो जसा बडवू त्याला, चावला जरी इंगळा तरी, चावला जरी इंगळा तरी, दंशच खोटा फसवू त्याला. भीती घालवू खरी मनाची, भीती घालवू खरी मनाची, जगण्यासाठी हसवू त्याला. दामासाठी वनवन फिरतो, दामासाठी वनवन फिरतो, घास सुखाचा भरवू त्याला. जाती साऱ्या एकच आहे, जाती साऱ्या एकच आहे, माणुसकीने जगवू त्याला, माणुसकीने जगवू त्याला. धन्यवाद. निशा दळवी. नमस्कार.